नागपूरच्या शिक्षण विभागातील बहुचर्चित घोटाळ्यांवर आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी थेट प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, अशी ठाम मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं की उपसंचालकाची भूमिका ही केवळ वेतन सुरू करण्यापुरती असते. फाईल प्रक्रिया ही खालच्या स्तरापासून सुरू होते, त्यामुळे इतर अनेक अधिकाऱ्यांचं यामध्ये सहभागी असणं शक्य आहे. त्यांनी पोलीस चौकशी योग्य दिशेने चालली आहे की नाही यावर देखील लक्ष ठेवण्यात येत असल्याचं म्हटलं आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
नाही, मला वाटतं की हे प्रकरण 7 वर्षापूर्वीचं जुनं प्रकरण आहे. तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी त्या शिक्षकाला मान्यता दिलेली होती. आता खरं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे डेप्युटी डायरेक्टर पर्यंत काय प्रकरण गेलं कळायला मार्ग नाही. काय पुरावे आहेत हे मला काही माहित नाही. पण शिक्षणाधिकारी आणि जो ID generate करतो तिथपर्यंत सगळा प्रवास जो असतो त्या फायलीचा तो खालून असतो आणि डेप्युटी डायरेक्टर पर्यंत केवळ तो त्या पगार सुरू करण्यापुरतीच त्याच्याकडे तो प्रस्ताव जातो. पण आता हे पोलिसांचा तपास कुठल्या दिशेने चालला आहे याची सगळी माहिती आम्ही घेत आहोत आणि त्यामध्ये जर अशा प्रकारे काही झालं असेल तर या खालवर जे काही सगळे जो जो कोणी इन्व्हॉल्व असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्याला कोणी वाचता कामा नये अशी भूमिका असली पाहिजे.
माणिकराव कोकाटे म्हणतात की मी